आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. हरमल येथील बेपत्ता प्रदीप माज्जी प्रकरणी पोलीस तपासाबाबत कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. बेपत्ता व्यक्ती महाराष्ट्रात असल्याची माहिती कुटुंबियांनी पोलिसांना दिली आहे. मात्र पोलीस कोणतेही सहकार्य करत नसल्याची खंत कुटुंबियांनी व्यक्त केली.
पोलीस हेचेर पावलो चेक पॉयंटाचेर, तेंच्यानी आमकां फुटेज दाखयली, गाडी क्रॉस जाल्या. क्रॉस जाल्या आमी तांकां आजरा स्टेशना वयल्यान तो पावस त्या वटेन बायपास जाला की दाखय म्हणजे आमकां एलावड ना. कित्याक एलावड ना? फुडल्यान म्हणल्यार हयसून फॉरवर्ड जावंक जाय केस ना, तुमी लेटर घेवन येवंक जाय की आमकां दाखय म्हणून CCTV footage. ते आमकां दाखयना जालें. म्हणजे तेणी क्रॉस केलें की ना ती कळना फुडें. तरी आमी बाळू मामा वचोन येयलो, रातभर थंय भोंवलो आनी येयलो.
आतां PI कितें म्हणटा?
फॉरवर्ड जायना केस.
ना तेच सांगलें मरे आतां.
केस म्हणटा ती न्हू, 4 दीस जाले केस फॉरवर्ड जावपाक.
हेंच्यांनी स्वता कितें फॉरवर्ड करूंक ना जाल्यार?
पुलिसांनी काय
फुडें मॅसेज फॉरवर्ड करूंक
आतां मोर्चा येयलो त्या वखतार आतां तेणी बसयले, हें केलें सगळें आतां केलां. हे 4 दिसान तेंच्यांनी कांयच करूंक ना.
आनी गरिबाक हेल्प करिना, गरिबाक हेल्प करिना. आमी तितले पयशे घालना न्हू. आमी आतां 4 दीस जाले आमच्या पोटान अन्न ना, आमचो भाव तो. हे जर तेंच्या कोणाचे जर आसलेले जाल्यार ते धांवतले आसले, रोकडो सोदून
सादी तांकां टू व्हिलर मेळना तांकां. हे पोलीस आसा ते टू व्हिलर मेळना. आतां केप्यां अख्खे वाटेक पोलीस आसा सगळ्यांक आडोवपाक. थंय कोण ना.
नंबर प्लेटय मेळना तुमकां आतां.
मनीस सोडून घाल, टू व्हिलर मेळना तांकां सादी. आनी आज
ताका आमी क्वेश्चन केला पयलो की तुजो CDR report पावला काय? तो म्हणटा तेंच्यांनी धाडूंक ना. एक्चुली हेंच्यांनी नॉर्थ SP कडेन फॉलोअप करा, तो CDR report ना. दुसरे आजरा जे आसा पळय त्या एरियेक तो गेला थंय फुटेज दिसता, पूण तेका आमी हे केली रिक्वेस्ट त्या पुलीस स्टेशनार आमचे कोण कोण हे गेल्ले तेंच्यांनी सांगले फुटेज आमी दिवंक शकना, हेंचो रिपोर्ट येवपाक जाय. तेंचो रिपोर्ट ना. आयज 4-5 दीस जाले तेंचे कांयच फॉलोअप ना. ते आतां सांगतात आतां आमी टीम धाडटा तुमकां, जाल्यार तुमी वांगडा या.
भोंवना, ती रस्त्यारच भोंवता, रस्त्यार ती गाडी खंय हाडूं येता.
एक माणुसकीचे दृश्टीन जो मनीस आतां भुरगो काजारी जातलो, तो एक भुरगो आहा तेका तेजी भावा भयणां जाल्यार आमी पुलीस स्टेशनार गेल्यार 4 दीस तुका लागता इन्क्वायरी करपाक. महाराष्ट्रान तिकडे कोलमा जाल्यार ते सांगतात कितें आमचें येना म्हणून, कांयच रिपोर्ट येवंक ना.
ताका आमी कितें हेल्प करिना म्हणटा.
ते म्हणटा पोलिसाचो रिपोर्ट आमकां लागना.
रिपोर्ट
आमी दाखयलो तांकां पोलिसाचो रिपोर्ट आमकां दिल्लो तो. ते म्हणजे पोलिसाचेर आमकां कितें येवंक ना म्हणटात ते मागीर.
ताका ट्राय केली जाल्यार ज्या टायमार ते आयज थंय पावले तेचे फ्रेंड सर्कल सगळे जावं फॅमिली, त्या टायमाचेर तांकां आयज अशें सांगलें की आमी फुटेज दाखोवंक शकना, हें जें कितें आसा तें तुमी आमकां पुलिशेचो तुमचे रिपोर्ट येवपाक जाय, तेच्या उपरांतूच आमी दाखोवंक शकता, नाजाल्यार आमी तुमकां दिवंक शकना, दाखोवंक शकना.
तेका आयज 4-5 दीस जाले. तेका आमी हांगासर जेन्ना कॉन्टेक्ट केले तेंकां, तेंच्यांनी सांगलें आमकां आमच्या PSIन की ऑलरेडी आमचें हें जावंक ना, तुमच्या वांगडा जाय जाल्यार आमचो एक पुलीस धाडटा थंय सोदपाक. कळ्ळें? हेचो अर्थ तेंच्यांनी आयज 4-5 दीस कांयच केलें ना असो तेचे ठरता. तांकां विचारलें CDR report येयला, ते म्हणटात ना, तेंच्यांनी धाडूंक ना. एक्चुली तेंच्यांनी फॉलोअप करप तो नॉर्थ SP कडेन आनी तो घेवप. तो काल येवपाचो आसलो, कालूय ना, म्हणटकीर तें जालें. पण आतां जें कितें आसा पळय तपासा बद्दल तेच्या तें आमी सॅटिस्फाय ना. आमचे सगळे जाण बेजार जाल्ले आसात. तेन्ना सगळ्यांनी आतां अशें आमी ठरयल्लें आसा, तेंचे कडेन जें कितें डिस्कशन करूंक जाय तें आमी केलां आनी तांकां आमी निमाणें आज वॉर्निंग दिता की आयज 24 वरां भितर तेंच्यांनी ताका सोदून हाडचो, ना जाल्यार हेचे फुडलें डिसिजन आमी घेतले आनी सगळे जाण हांगा बसतले येवन पुलीस स्टेशनार.
शिवोली येथील 85 वर्षीय असहाय्य वृद्ध महिलेचे घर जमीनदोस्त केल्यानंतर या महिलेनं तक्रार करण्यासाठी हणजुणे पोलीस स्थानकात धाव घेतली. पोलिसात तक्रार करतानाही या महिलेला अनेक गैरसोयींचा सामना करावा लागला.
अजून पासून कांय हें जावंक ना, म्हणजे हेजो कोणाचो हस्त आसा, हेजे तकलेर हात आसा हांव नकळो आतां. हें खरें म्हटल्यार हें काडूंक जाय. आनी सेकंड थींग, जेन्ना ती जाणटी बायले कडेन सुलभ शौचालय आसा, गोवोरमेंटान दिल्लो आसा, नळ आसा, कळ्ळें तुमकां न्ही, दुसरें टॅक्स भरता, ती टॅक्स भरता गोवाच्या नांवाचेर, हें आसतना तुमी घर कशें हें करून दिता? जरी तरी प्रॉपर्टी घेतली सुद्दां जाल्यार आनी it is a matter in the pending in before the Mamlatdar, it is a sub judice matter. Notice काडलेली तांकां त्या भाटकाराक सुद्दां, तूं विकूंक शकना, कळ्ळें न्ही. हो एक प्रश्न येता. आयज त्या बायलेची इतली हालत जाल्या, तिका पांय सुजल्या आनी तशीच ती हांगा येवन गेली. हे सगळें जर पळोवंक गेल्यार गव्हर्मेंट कितें करता, सिनियर सिटीजना खातीर कितें करता, हो एक व्हडलो प्रश्न आसा. हांवें त्या खातीर सीएमाक पत्र बरयलां आनी सीएमाक सांगलां की डायरेक्ट करा कलेक्टराक, ताबडतोब डायरेक्ट करा, ती घर रिकन्स्ट्रक्ट करपाचें आनी नळ, तेजी लायट, तेजी सुलभ शौचालय, सगळें टॉयलेट सगळें तिका हें करात म्हणून दिया.
पुलीस स्टेशनार आमी येयल्या, पुलिसार आमी PIक मेळ्ळे आमी थंयसर आनी PIक सांगलें आमी डॉक्युमेंट्स दाखयले, पण डॉक्युमेंट्स PI सांगता की डॉक्युमेंट्स मातशे क्लियर दिश्टी पडना, तेन्ना तुमी डॉक्युमेंट दुसरे घेवन या विदीन 1 our. आनी दुसरें सांगला तेणी आमी CCTV footage आहा ती तेणी सांगला की तो पेनड्रायव्हान घालून हाडून सांगला आनी ते डॉक्युमेंट सगळे प्रोड्यूस करूंक सांगले. पण आमी कितें म्हणटा, तो जो ओपोनंट कोण आहा पळय तेणी केला पळय तो कांय हांगासर येवकूच ना. तेणी कितें पुलिसान तेणी एक्शन घेवंक जाय आसलें तेजेर, तर तेजें कांय तेणी कांय सांगूंक ना. आमी कितें म्हणटा, कितें आहा ती ती ओल्ड 85 एज तेणी कितें आहा तें जस्टीस तेंच्यानी दिवचें तेंकां. जे ऑफेन्स तेणी केलां एक्चुली हें घर मोडचें न्हू, कोणाचेंय म्हणटा तें घर मोडचें न्हू, तूं कितें आहा तें पयलीं लिगल, तूं कितलोय लिगल्स आसूं पण तुवें लिगल नोटीस काडपा जाय, पण ती नोटीस काडनासतना तेणी मोडला जाल्यार तेचेर एक्शन कित्याक घेयना पुलीस, हें म्हाजें म्हणणें. तेन्नाच कितें आहा तें पुलिसान तेंची एक्शन घेवची आनी आमी आहा ते लिगल आतां तेंचे डॉक्युमेंट्स कितें आमचे कितें डॉक्युमेंट्स आहा ते आमी तांकां हाडून प्रोड्यूस करतात, एका वरा भितर तांकां प्रोड्यूस करता आमकां. आनी ही तेणी आतां केन्ना घेतल्या ती. पण हांव कितें म्हणटा, जेन्ना हांव कितें म्हणटा, जर ती लिगल नासली, ती जर इलिगल जर आसली जाल्यार हांव कितें म्हणटा, रुई पिंटोन तेन्ना तांकां दिलेली ती जागो तो तेन्ना दिलेलो, तेणी सुद्दां नो ऑब्जेक्शन तेचें आसा. कित्याक नो ऑब्जेक्शन कित्याक तेणी आमकां वर्बली सांगलें कित्याक सुलभ टॉयलेट बांद, नळाचें कनेक्शन दिलां, हें सगळें तेन्ना दिलेलें. तेणी सुद्दां म्हणून ना, तेणी वयल्यान तेन्ना सांगलेलें खंय तेंचें कितें बाबा मुंडकार कायद्याचें कितें आहा तेंचे 300 स्क्वेअर मिटर तांकां जागो दिवचो म्हणून, ताका दी म्हणून सांगलेलो, पूण हेणी कांय दिवंक ना आमकां.
सो मेन भाटकार
हांव कितें म्हणटा, बाकीचे सेटबॅक आहा तुमी तांकां सगळ्यांक तेणी सेटल केलें जाल्यार हिका कित्याक सेट करूं ना? हांव तें म्हणटा, जेन्ना सुलभ टॉयलेट दोन आसलेले आनी एक तेंच्या चुलत्याचो कोणाचो तरी आसलो ताका तुवें सेट केलो जाल्यार हिका कित्याक सेट करूंक ना, हिका कित्याक दिवंक ना?
सो मेन प्रॉपर्टी तो तुमी भाटकाराची पिंटो म्हणून.
हय. हय, पिंटो म्हणून. मागीर हेणी तेच्या कडल्यान घेतले दिसता.
हेणे तेजे कडल्यान टोटल टोटल भाटकाराची प्रॉपर्टी कितली?
7,000, 7,000 कितें आहा.
7,000 स्क्वेअर मिटर. ओके, ह्या 7,000 आतां जे ओपोनंट पार्टी जी आसा तेणे कितलो जागो घेतला भाटकारा कडलो?
खबर ना आमकां, तें कांय खबर ना कितलो घेतला कितें तें आमी नकळो तेणी कितलो घेतला तो. पण तो जेन्ना पयलो तेणी प्लॉट कोणाक थोड्यांक विकले भायल्या दिल्लीकारांक, थंयसर तेणी मार्केशन तेंच्यांनी कितें मार्केशन करून सुद्दां पयला थिंगासर, पूण कितलो दिला आमकां खबर ना. पण जेन्ना एक तुमी सगळ्यांक सेट करता जाल्यार हेका कित्याक सेट करिनाका म्हणटा.
भाटकाराक तुमी विचारले हेका विकला काय जागो?
कोणाक?
भाटकाराक तुमी विचारले?
तो फुड्यानूच येना न्हू सर.
भाटकार येना फुड्यान?
तो रुई पिंटो आहा.
हा, मेन मूळ भाटकार जो आसा.
मूळ भाटकारा ताका विचारलें, तेणी तो जागो दिलो म्हणपाक ताका.
तेणे जागो दिलो म्हणटा, कोणाक दिलो आतां?
तो प्रसाद साळगांवकर म्हणटा.
ताका विकलो, ते डॉक्युमेंट्स आहा तेजे कडेन विकलो?
डॉक्युमेंट्स आतां आमी काय पळोवंक ना तेजे कडेन.
डॉक्युमेंट्स आसतले.
कोण तेणे सांगला, भाटकारान सांगला की मुंडकार कायद्यान पयलीं तूं क्लियर कर आनी मागीर घे.
हय.
सो हेणे तो दिवंक ना?
ना, दिवंक ना.
ओके.
नळ आहा आमचो 91 टॉयलेटूय हो 84 बी येयल्ले आसतले ते आसतले, पूण हेणी तेच्या उपरांत घेतला.
म्हणून तो जागो सोडून प्लॉट विकला ताका.
ऑलमोस्ट ही केस कोर्टाक आहा. ओके, सो पुलिसां कडल्यान कितें मदत जाय तुमकां?
पुलिसे कडेन आमी आतां कंप्लेंट घालून 3 ना 4 हांगासर येयले, पूण आतां सगळें हें मोडल्या उपरांत आतां ते हांकां डॉक्युमेंट्स हे पयलीं करूंक जाय आसले न्हू, पयलीं केल्लें जाल्यार तिका त्रास जावचे नासले.